अरे मोबाईल केव्हाचा घेऊन बसला, दे ना ठेवून.
मग मम्मीला सांगा ना पावडे खायला.
तुला भूक लागली का?
हा.
पावडे खायचे?
हा.
बर, लगेच सांगतो मम्मीला हा?
हा.
शीतल इकडे.
काय?
माऊलीला भूक लागली, त्याला पावडे करून दे आता.
पावडे खायचे माऊली?
हम्म.
बर, बनवते पाच मिनिटात. हा
हा.
झोपू नको बर का.
हा हा.
माऊली एवढी पाय बस होतील ना आपल्याला?
हा. हा.
बरं मग मी पावडे बनवते. थोडं फ्रीज मध्ये मिरच्या ठेव, थोडं घेऊन ये डिश मध्ये.
माऊली तुझा व्हिडिओ लागला पाय,
हा.
रिझल्टचा व्हिडिओ.
हा.
तू काय पाहतोय मोबाईल मध्ये?
गेम खेळतोय.
अरे सकाळपासून मोबाईल तुझ्या हातात आहे, तुला किती वेळा म्हटलं तू मोबाईल जास्त वेळ पाहू नये. हा
गेम खेळतोय.
पहिले ठेवून दे बरं. मम्मीला सांगितले ना आता पावडे करायला, अगदी पाच मिनिटात पावडे तयार होतील. दे ठेवून तो फोन
मला पावडे जरा हा.
जरा वेळ.
झाले का तयार पावडे?
होतील होतील, दोनच मिनिटात तयार होतील. आता टाकले गरम गरम तेलामध्ये, दोनच मिनिटात तयार झाले का लगेच खायची गरमागरम. हा
हा.
माऊली गरमागरम पावडे रेडी तुझ्यासाठी.
हा.
मोबाईल आता ठेवून दे, पहिले पावडा खाऊन घे. दे ठेवून बरं मोबाईल.
तात्पुरता काय वाळा आहे का?
कसं आहे? छान छान. तेवढा फिनिश करायचा हा?